त्याच्यावरती काहीतरी करा. तो नाला उघडा पडलाय, त्याच्यावर खर्च करा. त्या मैदानामध्ये जे एवढं मोठं होल्डिंग लावलंय, ते होल्डिंग कोणाच्या अंगावर पडलं, काय पडलं तर मग काय करणार? हे सगळं दिसत नाही का महानगरपालिकेला? सर्वांना जय महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतील इथली कळंबोली शहर संघटिका आहे. तर सेक्टर 1 मधील जे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आहे, भूखंड क्रमांक 28, त्याच्याविषयी वर्षानुवर्षापासून त्याच्यावरती बरेचसे म्हणजे चर्चा चालू आहे की हे सुशोभीकरण होणार, हे होणार. पण हल्ली थोड्या दिवसांमध्ये BJP कडून ही मागणी करण्यात येत आहे की तिथे मिनी स्टेडियम होत आहे. तर त्या मिनी स्टेडियमला आमच्या पक्षाकडून आम्ही विरोध करीत आहोत. पण त्याचं मिनी स्टेडियम करून ऑलरेडी महानगरपालिकेने जो प्रॉपर्टी टॅक्स लावलाय लोकांना, त्याच्यात महानगरपालिकेला मिनी स्टेडियम करून जर खेळायसाठी सुद्धा लोकांना पैसे द्यावे लागले तर मग सामान्य लोकांनी करायचं काय? जर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होणार तर तिथे एंट्री फी का होईना पण ती द्यावीच लागणार. मग ती का द्यावी सामान्य लोकांनी?
मग हे स्टेडियम
मुळात तर हे स्टेडियमच आम्ही होऊ देणार नाही. यासाठी आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करणार. आम्ही आयुक्तांचीही भेट घेणार आहोत. पण जर असं काही झालंच तर सर्वसामान्यांना एक रुपयाही तिथे देता आला नाही पाहिजे, ह्याची आम्ही नक्की काळजी घेऊ. जर मैदान सुशोभीकरण करा, केएलईच्या इथून जी पाठीमागून जाळी लावलेली आहे त्याच्यात कचरा अडकून सर्व पाणी मैदानात येतंय, त्याच्यावरती काहीतरी करा. तो नाला उघडा पडलाय, त्याच्यावर खर्च करा. त्या मैदानामध्ये जे एवढं मोठं होल्डिंग लावलंय, ते होल्डिंग कोणाच्या अंगावर पडलं, काय पडलं तर मग काय करणार? हे सगळं दिसत नाही का महानगरपालिकेला? ह्या सगळ्या गोष्टीवरती महानगरपालिकेने लक्ष द्यावं, त्याच्यासाठी महानगरपालिकेने खर्च करावा. मुळीच नाही इलेक्शन आलंय म्हणून आम्हाला जाग आली आहे असं नाहीये, पण हा मुद्दाच मुळात या 8 दिवसामध्ये मिनी स्टेडियमचा BJP कडून चालू केला, त्याच्यामुळे आम्ही कुठेतरी विचार केला की आपल्याला ह्या गोष्टीला विरोध करायला हवा. आमचा विरोध हा सुशोभीकरणाला नाहीये किंवा कळंबोली विकसित होत असेल तर त्याला नाहीये, पण त्याच्या पाठीमागे जो कर आकारला जाईल ना त्याच्यासाठी, त्याच्यामध्ये सामान्य जनता ही भरडली जाणार आहे. कारण लादला जर कर तर आम्ही त्याचा विरोध करणार. आम्ही मैदान बचाव समिती स्थापन करून आयुक्तांना भेटणार आहोत, आयुक्तांशी पण याविषयी चर्चा करणार आहोत. मुळात तर मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छिते की विरोधक उरला नाहीये हा त्यांचा भास आहे. विरोधक म्हणून आम्ही ठाम आहोत आणि आम्ही आमची भूमिका विरोधक म्हणून नक्कीच मांडणार. त्यांच्या चांगल्या गोष्टीला आम्ही त्यांची प्रशंसाही करणार आणि चुकीच्या गोष्टीसाठी आम्ही ठामपणे विरोध करणार.
मी सूर्यकांत मस्कर, कळंबोली शहराध्यक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शहर प्रमुख म्हणून आपणासमोर आलो आहे. संदर्भात स्टेडियम हा जो सब्जेक्ट आहे, स्टेडियम म्हटलं तर एक प्रकारे एक क्लब आलं, क्लबप्रमाणे कळंबोलीत ते प्रतिष्ठित व्यक्तीच तिथे ट्रस्टीज म्हणून राहणार आणि ते त्याचा मलिंदा खाणार. हे साधं गणित आहे. असोसिएशनच्या माध्यमातून मी कळंबोली क्रिकेट असोसिएशनचा सेक्रेटरीच आहे. त्या माध्यमातून आम्ही सिडकोचे अध्यक्ष नकुल पाटील साहेबांना जाऊन भेटलो होतो. या संदर्भात आम्ही विचारणा केली, साहेब आम्हाला कळंबोलीकरांसाठी एक खुलं मैदान हवं आहे. तर त्यांनी आम्हाला शाब्दिक शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला मैदान कुठेतरी खुलं करून देऊ. त्या अनुषंगानं कळंबोली कमिटी पाठपुरावा करत होती आणि त्या अनुषंगानं आम्हाला सेक्टर 1चं छत्रपती मैदान हे सध्या तरी खेळापुरतं मोकळं आहे, पण याचं राजकारणात रूपांतर व्हायला लागलं असं चित्र दिसायला लागलं. कारण नगरपालिकेला येताना समोरच्या विरोधकांना विषयच कुठला मिळत नव्हता. तो विषय कुठला तर स्टेडियमचा, की बाबा नवीन जवान मुलांच्या मनामध्ये घाला, क्रिकेटरांच्या मनामध्ये घालणं की स्टेडियम आम्ही केलंय. ह्या माध्यमातून bjp जर प्रयत्न करत असेल तर तो प्रयत्न चुकीचा आहे. आणि हा स्टेडियम जर बनला तर निःशुल्कपणे कळंबोलीकरांसाठी सर्व खेळासाठी उपलब्ध व्हावा अशी माझी स्वतंत्र मागणी आहे. आणि नगरपालिकेमध्ये असे बरेच डिपार्टमेंट आहेत, क्रीडा क्षेत्रामध्ये डिपार्टमेंट आहेत, ही लोक ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतायत. आपण पिढी कुठल्या दिशेने घेऊन चाललोय? पिढीला सुधरवायचं आहे का बिघडवायचं आहे? तुम्ही फक्त तुमची पगारापुरती खुर्ची आंबवत असाल तर नगरपालिकेमध्ये जे क्रीडा क्षेत्रामधली मंडळी असेल किंवा शासनाची मंडळी असेल त्यांना माझी पूर्ण विनंती आहे की आपण थोडं लक्ष द्यावं.
एवढे दिवस मागणी.
माझं तर प्रामाणिक मत आहे, निपक्षपातपणे जर सगळं जर जनतेच्या हितासाठी होत असेल ना, मग पक्ष बघणं माझं मी त्या मताचा नाही आहे. कारण जर खरंच कुठलाही पक्ष असू द्या, जर जनतेच्या हिताप्रमाणे जर चांगलं काम करत असेल तर आपण कौतुकच करणार आहे. बाळासाहेबांचंच म्हणणं आहे, 80% समाजकारण 20% राजकारण, बाळासाहेबांचंच म्हणणं आहे. आम्ही त्या गोष्टीला दुजोरा 100% देणार. चांगलं काम होत असेल तर विरोध करूच शकत नाही आम्ही, पण ते चांगलं व्हावा, त्याचं व्यापारीकरण बाजारीकरण होतं कामा नये.
एक आईला वाटतं की आपला मुलगा सतत मोबाईलमध्ये, सतत मोबाईलमध्ये, मग त्या मोबाईल पासून बाजूला व्हायला त्याला मैदान तर हवं खेळायला. जर अशी खुली मैदानच जर प्रशासनाने बंद केली तर त्या मुलांना मोबाईल शिवाय दुसरं काय उरणार? मग खेळतील मुलं जंगली रमी, मग त्याच्यावरच लावतील क्रिकेटची टीम, मग काय करायचं त्या मुलांनी?